हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आजची महत्त्वाची अपडेट तलाठी भरतीविषयीची आहे. ही अपडेट आपण सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. आता हे परिपत्रक 17 सप्टेंबर 2025ला निघालेलं आहे, म्हणजे आजच 17 सप्टेंबर आहे. तर आजचीच नवीन अपडेट असल्यामुळे आपण आता हे सविस्तर जाणून घेऊ. राज्यातील ग्राम महसूल अधिकारी संवर्गातील अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत दिनांक 1/9/2025 ते 28/2/2026पर्यंत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन निर्णय तलाठी 2023 प्र क्रमांक 150 आस्था 10 आणि इथे त्यांचा मंत्रालयाचा मुंबईचा पत्ता दिलेला आहे, दिनांक दिलेला आहे 17 सप्टेंबर 2025. तर हे परिपत्रक आपल्याला सविस्तर जाणायचं आहे. त्यातले काही काही महत्त्वाचे पॉईंट इथे आपण बघू. इथे प्रस्तावना दिलेली आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक आणि क्षेत्रीय कार्यालयातील पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे. त्यानुसार संपूर्ण राज्यासाठी ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी संवर्गातील 12,636 मंजूर पदे होती. सदर मंजूर पदापैकी 4041 पदे ही अस्थायी आहेत. सदर अस्थायी पदांना संदर्भ क्रमांक 3 येथील 29/3/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये 28/2/2025 ते 31/1/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. इथे पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. पहिले 12,637 पदे मंजूर झाली होती, त्यातली काही पदे भरलेली आहे आणि जी भरायची आहे ती पदे 4041 ही पदे आहेत. म्हणजे जी जाहिरात आता निघणार आहे ती 4041 पदांसाठीही असणार आहे. पुढे शासन निर्णय आता बघणार आहोत. शासन निर्णयामध्ये संदर्भ क्रमांक 1 येथील 20/3/2006 येथील शासन निर्णयानुसार विभागनिहाय जिल्हानिहाय ग्राम महसूल अधिकारी संवर्गाची एकूण 4041 पदे अस्थायी आहेत. सदर अस्थायी पदांपैकी कोणतेही पद 6 महिन्यापेक्षा अधिक कालावधीपर्यंत रिक्त नसल्याचे सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांनी प्रमाणित केलेले आहे. सबब सोबतच्या प्रपत्र अ मधील स्तंभ क्रमांक 5मध्ये नमूद केलेल्या ग्राम महसूल अधिकारी संवर्गाच्या एकूण 4041 अस्थायी पदांना 1/9/2025 ते 28/2/2026पर्यंत शासन निर्णयांद्वारे मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे तलाठी भरतीच्या ज्या काही जागा होत्या आणि ज्या काही वेटिंग लिस्ट होत्या त्या सगळ्या पूर्ण भरलेल्या आहेत आणि आता जी काही पदे रिक्त आहेत ती 4041 पदे आहेत. तर या पदांसाठी आता नवीन तलाठी भरती होणार आहे. तर ही तलाठी भरती डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत येईल आणि डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत जर नाही आली तरी जानेवारी फेब्रुवारीमध्ये नक्कीच ही भरती येणार आहे आणि त्यासाठी आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. या अभ्यासासाठी आपल्याला GK GS current affairs कम्प्युटरचे video आपल्या चॅनलवर बरेचसे अपलोड केलेले आहे, ते तुम्ही जाऊन नक्की चेक करा. त्या व्हिडिओची तुम्हाला बरीच मदत होईल. आणि तलाठी भरतीचा जो काही सिलेबस आहे तो सुद्धा आपल्याला पूर्ण करायचा आहे, कारण भरती प्रक्रिया ही लवकर होणार असल्यामुळं आपण फॉर्म निघाल्यानंतर अभ्यास करू शकत नाही, कारण आपल्याला कमी वेळ मिळतो आणि सिलेबस खूप जास्त असतो, त्यामुळे आपला अभ्यास होत नाही. मग आतापासूनच आपल्याला तयारीला लागणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही होती आजची तलाठी भरतीची अपडेट. ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण आपल्या चॅनलचा उद्देशच असा आहे की विद्यार्थी मित्रांपर्यंत खरी आणि 100% खरी बातमी पोहोचावी आणि विद्यार्थी मित्रांना याची मदत व्हावी. तर ही होती आजची अपडेट. अशीच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.